नांदेड जिल्ह्यात दोन दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे नदी, नाले, ओढ्यांना पूर आला असून पुराचे पाणी शेतात शिरल्याने शेतातील उडीद, मूग, सोयाबीन आणि ऊस या पिकांसह जवळपास एक हजार हेक्टर जमिनीचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तकुमार कळसाईत यांनी पत्रकारांना माहिती दिली आहे. महाराष्ट्र सरकारकडे हेक्टरी एक लाख रुपये मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
अ, मागील दोन चार दिवसापासून जो सततधार पाऊस चालू आहे, त्यामुळं आमच्या मंडळात आणि आमच्या तालुक्या अर्धापूर तालुक्यात तसंच नांदेड जिल्ह्यामध्ये अ, अतिवृष्टी जवळपास अ, हे झालेला पाऊस झालेला आहे. त्यामुळं नदी नाल्या काठचं जे काही पिकांचं आहे, तूर असो, उडीद असो, मूग असो किंवा सोयाबीन असो, या पिकांचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. तसेच ऊसाला काही ठिकाणी आपण बघितलं तर ऊसाला सुद्धा काही ठिकाणी फुटवे फुटलेले आहेत. त्यामुळं हे सगळं गृहीत धरून शासनानं एक लाख रुपये प्रति हेक्टरी शेतकऱ्यांना मदत जाहीर करावी, कारण आज शेतकऱ्यांचं जे काही पीक विम्याचं कव्हर होतं ते आज कुठेही राहिलेलं नाही आहे. नांदेड जिल्ह्यात बघितलं तर फक्त वीस ते बावीस टक्के शेतकऱ्यांनी पीक विम्याला अ, हे प्रतिसाद दिलेला आहे. कारण हे जे काही ॲड ऑन त्याचे कव्हर्स होते ते कव्हर काढल्यामुळे शासनाने आज त्याला प्रतिसाद नाही आणि शेतकऱ्याला कुठलंही कव्हर नाही आहे. त्यामुळं अ, शेत शेतकऱ्यांना अ, जे काही आभाळ आहे किंवा निसर्ग आहे त्याच्या छायेत न सोडता सरकारने सर्व शेतकऱ्यांना, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना एक लाख रुपये प्रति हेक्टरी मदत करावी अशी आमची मागणी आहे.
दोन ते तीन दिवसापासून नांदेड जिल्ह्यामध्ये सातत्यानं संततधार चालू आहे. विशेषतः रात्री जास्त पाऊस दिसून येत आहे आणि विशेषतः नदी नाल्याकाठी अ, पूर येऊन अ, त्या ठिकाणी जो काही अ, लागून असलेला भाग आहे पिकांचा, त्या ठिकाणी या पिकांचं नुकसान जास्त असल्याचं दिसून येत आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये अ, किनवट, माहूर, हदगाव या तालुक्यामध्ये जास्त नुकसान दिसून येत आहे. या तालुक्याची जर फिगर पाहिली ती पन्नास हजार हेक्टरपेक्षा जास्त दिसून येत आहे. तरीसुद्धा या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांनी कालपासून आमच्या सातत्यानं संपर्कात राहून प्रशासनाला सूचना दिलेल्या आहेत आणि अ, कृषी विभाग, अ, ग्रामविकास विभाग आणि महसूल विभाग आज रविवार जरी असला तरी फील्डवर सगळे अधिकारी कर्मचारी आहेत जिल्ह्यातले आणि या ठिकाणी एक अ, नुकसानीचा प्राथमिक अंदाज शासनाला आज आम्ही दुपारपर्यंत कळविणार आहोत. अ, माझ्या आतापर्यंत जे काही तालुका कृषी अधिकाऱ्यांशी बोलणं झालं त्याप्रमाणे अ, नक्कीच पन्नास हजार हेक्टरपेक्षा जास्त नुकसान असल्याचं दिसून येत आहे. ही फिगर एखाद्या वेळेस एक लक्ष हेक्टरपर्यंत सुद्धा जाऊ शकते आणि पुढील दोन ते तीन दिवसात जर पाऊस असा चालू राहिला हे नुकसान अजूनही वाढू शकते.